Maths Scholarship study चॅनेलमध्ये आपल्या सर्वांचे मनपूर्वक स्वागत. तर स्पर्धा परीक्षा जवळ आलेल्या आहेत, तर स्पर्धा परीक्षेमध्ये कमी वेळेत आपल्याला प्रश्न सोडवायचे असतात, तर त्यासाठी आपल्याला ट्रिक माहीत असणे गरजेचं असतं. म्हणूनच मी हा व्हिडिओ घेऊन आलेले आहे. तर काही प्रश्न असतात ते कमी वेळेमध्ये कसे सोडवता येतील ते आपण या व्हिडिओमध्ये शिकणार आहोत. चला तर वळूया आपल्या आजच्या व्हिडिओकडे. प्रश्न पहा, 12 भुजा असणाऱ्या नियमित बहुभुजाकृतीच्या प्रत्येक अंतर्गत कोनाचे माप किती असेल? हाच प्रश्न इंग्लिशमध्ये असेल, What is the measure of each angle of a regular polygon having 12 sides? आता हे समजण्यासाठी मी ते एक आकृती दाखवते. तर सपोज ही जी मी आता आकृती काढत आहे ही नियमित बहुभुजाकृती आहे. म्हणजे सपोज करायचं आहे, मानायचं आहे की नियमित बहुभुजाकृती म्हणजेच काय, सर्व साईड त्याच्या सेम असतात, सर्व भुजा ह्या सारख्या असतात. मग इथं किती भुजा झाल्या, 1 2 3 4 5 6 7 8. ठीक आहे. आता ह्या 8 भुजांमध्ये समजा मी ही भुजा वाढवली, ठीक आहे, तर यामध्ये 2 कोन दिसतात तुम्हाला. ही जी वाढवलेली भुजा आहे म्हणजे हा जो इथं बाहेर कोन तयार झालेला आहे तो असेल बाह्यकोन आणि आतील जो कोन असेल तो असेल अंतर्गत कोन. तर इथं जशा किती साईड्स आहेत या, 3 4 5 6 7 8. ठीक आहे. तर अशाच प्रकारे तिथं 12 साईड्स असणार आहेत, 12 भुजा दिलेल्या आहेत. तर अगोदर आपल्याला हे काढावं लागणार आहे. म्हणजे बाह्यकोन काढण्यासाठी एक सूत्र आहे, त्या सूत्राचा आपण यासाठी इथं वापर करणार आहोत. तर ते सूत्र आहे 360 भागिले भुजांची संख्या. ठीक आहे, भुजांची संख्या. आता इथं भुजांची संख्या दिलेली आहे 12. जर हे आपण सोडवलं तर आपल्याला काय मिळणार आहे, बाह्यकोन मिळणार आहे. पहा, सोडवून पाहूया. 12 एके 12, 12 त्रिक 36, 12 0 0, म्हणजेच तीच ही संख्या आपल्याला जी मिळालेली आहे ती म्हणजेच हा बाह्यकोन असेल. ठीक आहे. हा जर बाह्यकोन असेल तर अंतर्गत कोन किती असेल, तर त्यासाठी आपण ही इथे बघा ही सरळ रेष दिसते आहे, म्हणजेच 180 मधून जर मी 30 वजा केलं तर आपल्याला अंतर्गत कोन मिळेल. म्हणजेच अंतर्गत कोन किती असणार आहे, 180 वजा 30 बरोबर 150, म्हणजेच 150 हे याचं उत्तर असेल. म्हणजेच आतला जो कोन असेल तो असेल 150. इथं 150 असणार आहे, इथं पण 150 असणार आहे, इथं पण 150 असणार आहे. हा नियमित बहुभुजाकृती असल्यामुळे सर्व अंतर्गत कोन हे 150 डिग्रीचे असतील. यानंतरचा प्रश्न पहा, दशबहुभुजाकृतीच्या बाह्य कोनांची बेरीज किती असेल? हाच प्रश्न इंग्लिशमध्ये असेल, What is sum of exterior angles of a regular decagon? Decagon म्हणजेच काय, ज्याला 10 भुजा असतील अशी नियमित बहुभुजाकृती. तर मी ह्याचा फॉर्म्युला मगाशी सांगितलेला आहे. तर आपल्याला एका बाह्यकोन जर बाहेरचा काढायचा असेल तर एकच सूत्र वापरायचं आहे, 360 भागिले तर त्या भुजांची संख्या, आता इथे 10 भुजांची संख्या दिलेली आहे, म्हणजेच जर आपण हा भागाकार केला तर आपल्याला मिळेल 36. 36 ते काय मिळालं तर बाह्यकोन मिळाला. तर त्यांनी विचारलेलं आहे की सर्व बाह्यकोनांची बेरीज, म्हणजेच हा एक बाह्यकोन झाला, एकूण कोन किती असणार आहेत बाह्यकोन, तर एकूण 10 कोन असणार आहेत, म्हणजे 36 गुणिले 10 आपल्याला किती उत्तर मिळणार आहे, 360 उत्तर मिळणार आहे. तर प्रश्न असा असेल, नियमित बहुभुजाकृतीचा बाह्यकोन हा 18 अंशाचा असेल तर त्या नियमित बहुभुजाकृतीच्या सर्व अंतर्गत कोनांची बेरीज किती असेल, असा प्रश्न असेल. आणि हाच प्रश्न इंग्रजीमध्ये असेल, If exterior angle of regular polygon is 18 degree, then what is the sum of all interior angles of a polygon? तर इथं भुजा दिलेल्या नाही आहेत पण बाह्यकोन दिलेला आहे. मग आपण मगाचं सूत्र वापरायचं आहे, 360 भागिले बाह्यकोन. आता इथं बाह्यकोन दिलेला आहे 18, तर याचं उत्तर मिळेल 18 एके 18, 18 दुने 36 आणि 18 0 0, म्हणजेच 20 हे उत्तर मिळेल. 20 हे काय असेल तर 20 या भुजा असतील किंवा साईड्स असतील, तर याच्यावरून आपण interior angle काढू शकतो, त्यांची किती बेरीज येईल ते सुद्धा काढू शकतो. तर त्यांची जर बेरीज काढायची असेल, सर्व अंतर्गत कोनांची जर बेरीज काढायची असेल तर त्यासाठी आणखी एक सूत्र आहे, तर ते सूत्र असणार आहे 180 n minus 2. आता इथे n म्हणजे काय, तर n म्हणजे त्या नियमित बहुभुजाकृतीला किती भुजा आहेत किंवा किती साईड्स आहेत ते आपण इथं लिहायचं असतं. तर 180, आता इथं साईड्स आहेत 20, म्हणजेच 20 वजा 2 म्हणजेच आपल्याला इथं करावं लागणार आहे 180 गुणिले 18. तर 18चा वर्ग असतो 324 आणि हे 0, म्हणजेच त्या नियमित बहुभुजाकृतीच्या सर्व अंतर्गत कोनांची बेरीज जी असेल ती असेल 3240. त्यासाठी आपल्याला हा फॉर्म्युला यूज करायचा असतो, तर सर्वांनी हे लक्षात ठेवायचं आहे. तर प्रश्न पहा, 16 भुजा असलेल्या नियमित बहुभुजाकृतीच्या सर्व अंतर्गत कोनांची बेरीज किती? हाच प्रश्न इंग्लिशमध्ये असेल, What is the sum of interior angles of a regular polygon having sides 16? तर यासाठी मगाशी जो दिला होता तो आपल्याला इथं फॉर्म्युला वापरायचा आहे. कोणता, तर 180 n minus 2. का बरं, कारण इथं साईड्स दिलेल्या आहेत, साईड्स दिलेल्या आहेत 16. तर इथं जर आपण हे सोडवलं तर आपल्याला मिळेल 180 16 वजा 2 बरोबर 180 गुणिले 14. तर 180 गुणिले 14 केल्यानंतर आपल्याला मिळेल 2520. तर हेच त्या बहुभुजाकृतीच्या सर्व अंतर्गत कोनांची बेरीज असेल. तर हे दोन्ही फॉर्म्युले वापरून आपण अशा प्रकारचे कितीही प्रश्न सोडवू शकतो. म्हणजेच बाह्यकोन दिला असेल किंवा साईड्स दिले असेल तर आपण 360 भागिले दिलेली किंमत केल्यानंतर आपल्याला उर्वरित, म्हणजेच बाह्यकोन दिला असेल तर आपण त्या बहुभुजाकृतीच्या भुजा किती आहेत ते काढू शकतो, किंवा जर भुजा दिलेल्या असतील तर त्या बहुभुजाकृतीच्या बाह्यकोनची माप आपण काढू शकतो आणि बाह्यकोनावरून आपण अंतर्गत कोनाची पण माप काढू शकतो. तसेच त्या अंतर्गत कोनांची भुजांच्या बरोबर जर आपण मल्टिप्लिकेशन केलं किंवा गुणाकार केला तर आपल्याला सर्व अंतर्गत कोनांची बेरीजसुद्धा मिळते. आणि दुसरं सूत्र आहे की 180 n minus 2. तर विद्यार्थी मित्रांनो, अजूनही जर आपण Maths Scholarship study channel subscribe केलं नसाल तर ते सबस्क्राईब करा व बेल आयकॉन प्रेस करा, कारण असेच उपयुक्त व महत्त्वाचे व्हिडिओ मी सतत अपलोड करत असते, त्याचे नोटिफिकेशन्स तुम्हाला सर्वात अगोदर मिळेल. चला तर भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.